एवढ्या अंधारात तुम्ही म्हणताय तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला भीती नाही वाटली?
भीती काय सांगू, ते शब्दांनी सांगता येणार नाही, जेव्हा ज्याच्यासोबत घडतं त्यालाच कळतं.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार. हे आमचे मामा, यांच्यासोबत जे घडलेल्या घटना आहेत ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत.
नमस्कार, माझं नाव अनिल सुतार, हा माझा भाचा सौरभ पवार. तर माझा प्रसंग मी तुम्हाला डायरेक्टली सांगणार आहे.
तर चला तर आपण चालू करूया.
सौरभ, मी तुला सुरुवातीपासून सांगतो. जेव्हा मी बारावीचं कॉलेज केलं आणि बहिणीकडे आलो होतो, त्यावेळेला प्रसंग असा घडला होता की ते मला नकळत, म्हणजे मला वाटलं नाही की ते असं होईल, ते झालं माझ्यासोबत. ते खरं झालं की खोटं झालं माहित नाही, पण तो प्रसंग माझ्यासोबत खूप, म्हणजे माझ्या जागावर कोणी असता तर भीतीदायक भीतीदायक प्रसंग होता. तो असा खूप भारी प्रसंग झालेला माझ्यासोबत. तर प्रसंग असा झाला सौरभ, मी ज्या वेळेला गावाकडून नुकतीच बारावीची परीक्षा देऊन बहिणीकडे गेलो होतो. माझी बहीण शालिनी बाबर, ती शिरसवडी या गावात राहते. म्हणजे वाडे बोलाई, सुरुवातीला वाघोली लागते, वाघोलीच्या नंतर वाडे बोलाई, आणि वाडे बोलाई पासून एक दोन किलोमीटर अंतरावरती शिरसवडी. त्या गावात गावात जायच्या आधी, म्हणजे जायला तर वाहन नसायचं, चालत जायचं. तर चालत जायला साधारण आम्हाला अर्धा तास लागायचा. जाताना एक भयंकर प्रसंग असा आहे की एवढी भयानक जागा आहे ना, त्या जागेला बघून मला म्हणजे म्हणजे मी काय माझ्या जागेवर दुसरं कोणी असं तरी भिला असता, एवढी भयानक जागा.
अच्छा,
त्या ज्या ओढ्यामध्ये म्हणजे असं उतार आहे, ते उतार आहे म्हणजे साधारण हा दोनशे ते पाचशे मीटर असा तो उतार आहे.
जायला.
त्या उतारावरून मी खाली चालत होतो. त्यावेळेला गाडी नाही, टू व्हीलर नाही, नाही चालत जायचं. आणि मी त्यावेळेला टाटा एजागी कंपनीमध्ये नुकताच इंटरव्ह्यू देऊन आलो होतो आणि इंटरव्ह्यू देऊन ते मी पास झालो. त्या कंपनीमध्ये मी जॉबला लागलो. तर दोन चार दिवसानंतर माझं नुकताच म्हणजे मी इकडे आलो होतो. तर सुरुवात अशी झाली सुरुवात अशी झाली की मी त्या वड्यातून खाली उतरत होतो. उतरत असताना कुत्र्यांचा आवाज, किंकाळ्याचा आवाज. शेवटी आपलं कसं त्या वेळेला हुड असतं ना, कोणाचं काय घेणं देणं आपल्याला, आपण आपलं चाललोय रस्त्याने.
अच्छा, उसळतं रक्त, तर उसळतं रक्त.
हा, चालत असताना मला पाण्याचा आवाज, त्या ओढ्यातून पाणी यायचं. ते थोडंसं म्हणजे चार पाच पाईप टाकून ते एक असा नाला बनवला होता. त्या नाल्याच्या शेजारी एवढी झाडं, अं, मला वाटतं कवठाचं झाड असेल, चिंचेचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल, अशी दाट गर्दी झाडी. त्या झाडीतून मी एवढा आवाज, रात्रीची झाडी, म्हणजे भयानक असा अंगावर काटा येईल माणसाचा असा प्रसंग होता. तर तो प्रसंग एवढा भयानक होता माझ्या, म्हणजे तो आयुष्यात पहिलीच वेळ घडला. आता इथून पुढे घडत काय सांगता येत. तर मी एकटाच चाललो होतो. रात्रीचे साधारण मला वाटतं दहा बारा वाजले असतील, म्हणजे दहा ते अकराच्या दरम्यान वेळ असेल.
तर कोणी प्रवासी वगैरे सोबत?
कोणी नाही, मी एकटाच एकटाच चाललो होतो. माझ्या मागं कोणतरी चालतंय असं मला मला त्या ओढ्यातून कपडे धुण्याचा आवाज आला. एवढा भयानक आवाज होता ना, तर तो आवाज ऐकून मला म्हणजे भीती वाटली, खूप भीती वाटली. म्हणजे नंतर आपण असं थरथर व्हायला लागलं. तर तो तो प्रसंग माझा म्हणजे खूप वाईट प्रसंग आहे. तर त्या प्रसंगातून मी म्हणजे कसा बसा सावरलो आणि विचारलं, कोण रे? मी मोठा आवाज करून त्यांना विचारलं. तो कोण असेल मला माहित नाही, पण मी त्यांना विचारलं, कोण रे? तर ते कोण आवाज येतो मला, मी काही भूतबीत नाहीये, मी माणूसच आहे, मला बोल.
अच्छा, एवढ्या रात्रीच कोणी विचारलं?
विचारलं कोण आता ते मला माहित नाही, मला फक्त पांढरी आकृती दिसत होती. एवढ्या पाण्यात एवढ्या रात्री कोण कपडे धुत असेल?
कडेला का आतमध्ये?
पाण्याच्या आतून जी धारा वाहते ना नदी, त्या धारेतून मला आवाज असायचा.
हा, पाण्याच्या मधून कपडे धुतो. अरे बापरे,
पाण्यातून आवाज आला, म्हणजे एवढा भयानक आवाज होता, म्हणजे त्या त्या एवढ्या रात्रीचा कोण आवाज दिला असेल मला, असं माझ्या मनात छाती अशी धडधड होत होती. ते मला अजून जाणवतं की माझी आजी छाती धडधड होत होती, मला ते अजून जाणवतं. तो अनुभव मी अजून म्हणजे विसरू शकलो नाही.
विसरू शकलो.
तर तो प्रसंग मी विसरू शकणारही नाही. मग झाला असं की त्यांनी मला आवाज दिला की मी भूतभीत नाही, तुम्हाला तू माझ्याकडे ये, मी तुम्हाला तुला बोलायचं, तू माझ्याकडे ये, मला तुला काहीतरी बोलायचं. मी म्हणलं मी येत नाही, तुम्ही माझ्याकडे या, रोडवर येऊन बोलू आपण.
एवढ्या अंधारात तुम्ही म्हणताय तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला भीती नाही वाटली?
भीती काय सांगू, ते शब्दांनी सांगता येणार नाही, जेव्हा ज्याच्यासोबत घडतं त्यालाच कळत. तेव्हा मी तिथून पाय उचलता घेतला, पाय असं वाटायला लागले की माझा पाय कोणतरी धरलाय, तो चालत होतो जड पावलात. तेवढा रस्ता सरत सरना, बहिणीचं घर साधारण अजून दोन किलोमीटर पुढे होतं. त्या ओढ्यातून मला वर चढायचंय. वर चढताना जो त्रास मी सहन केला, म्हणजे असं वाटलं की मी दोन किलोमीटर नाही चार किलोमीटर चालायला लागलो. वर डोंगर चढताना माझे धापा मारायला लागले. झालं असं की मी पुढे पुढे चालतोय, माझ्या मागे कोणतरी आवाज देतोय असं
आवाज कसला आवाज आला?
आवाज काय तो म्हणजे तो कुठला आवाज होता, काय आवाज होता, पण माणसाचा आवाज होता. तो आवाज मला असं वाटायला लागला होता की तो माझा पाठलाग करतो आणि मी पुढे चालतो. पण मी
अच्छा, म्हणजे तो आवाज परत आला जो कपडे धुतोय तो आवाज.
तोच आवाज आला, पण तो आवाज असा आला की माझ्या मागे चालतोय कोणतरी, असा आवाज होता.
हा हा.
तर मी जड पावलाने चालत होतो, शेजारीच आड होता, आड,
आड आड म्हणजे विहीर.
हम्म विहीर विहीर. तर आड आडातून असा भयानक आवाज यायचा आणि मी पुढे चालायचो. असं वाटायचं कोणतरी माझा पाठलाग करतोय. धापा टाकत मी घरी गेलो. बहिणीचं घर साधारण दोन किलोमीटर लांब. पळत पळत धावत धावत घरी गेलो. घरी गेल्यावर दार जोरात वाजवलं. बहीण झोपलेली होती. बहीण उठली. बहीण मला विचारते, काय रे अनिल, काय झालं, तू एवढा धापा का टाकला? मग मी तिला सगळा प्रसंग घडलेला माझा ते सांगितलं. त्यावेळेला बहिणीची नणंद, बहिणीचे दाजी असे सगळे मिळून ते उठले. मग त्यांनी सांगितलं की त्या विहिरीमध्ये कुणीतरी आत्महत्या केली होती. खरंच तिथं तो म्हणजे जे घडलं ते याच्या हा याच्यापासून म्हणजे बऱ्याच लोकांना ते प्रसंग आला तिथं.
जागा वाईट आहे.
मी असं ऐकलं होतं. मी तो प्रसंग काय म्हणजे अनुभवला नव्हता, बघितला नव्हता.
बघितला नव्हता. हा.
आणि त्यावेळेला मी नसेल पण बहुतेक, कारण आम्हाला बहिणीकडे येऊन साधारण म्हणजे मी येऊन मला साधारण एक महिना झाला असेल ती बहीण. तर मग असा प्रसंग माझ्यासोबत घडला आणि मी तिथून त्या प्रसंगातून बाहेर पडलो.